डॉक्टर BR Ambedkar फाउंडेशनचे पुरस्कार जाहीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मागील 23 वर्षापासून BR Ambedkar फाउंडेशनच्या वतीने पत्रकारिता क्षेत्र तसेच राजकीय, सामाजिक, शिक्षण, सांस्कृतिक, साहित्य, आरोग्य या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. यावर्षी पुरस्काराची घोषणा फाउंडेशनचे अध्यक्ष बापूराव गजभारे आणि सचिव आकाश गजभारे संयुक्तरित्या पत्रकार परिषदेत केली. 2024-25चे पुरस्कार घोषित करण्यात आले असून राजकीय व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांना यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. स्मृतिशेष कृष्णाबाई नागोराव गजभारे यांच्या स्मरणार्थ दिल्या जाणारे कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार प्रदीप नागापूरकर, राम तरटे, हाफिज घडीवाल यांना जाहीर करण्यात आले आहे. पुरस्काराचे स्वरूप 25,000 रुपये, 10,000 रुपये व 5,000 रुपये व मानपत्र असे आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या स्मृतिशेष मनोज गजभारे प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार यावर्षी आपल्या जिद्दीच्या बळावर शास्त्रज्ञ होत असलेल्या शीतल संतोष गोमस्कर या विद्यार्थिनीस जाहीर करण्यात आला आहे. लवकरच एका भव्य दिव्य कार्यक्रमात हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. या पत्रकार परिषदेत फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश बनसोडे, कुलदीप चिकाटे, पंढरीनाथ बोकारे, संगरत्न खंदारे, सतीश पाडवे, मोहन गर्दनमारे, साहेबराव सोनकांबळे, राजू पार्डीकर, ईश्वरप्रसाद अग्रवाल, राजेंद्र शुक्ला आदींची उपस्थिती होती.
डॉक्टर BR Ambedkar foundation Nanded या आमच्या संस्थेच्या वतीने मागील 23 वर्षापासून समाजाच्या विविध अशा क्षेत्रात कार्य करणाऱ्या अनेक मान्यवरांना वेगवेगळे पुरस्कार देऊन आम्ही गौरव करीत असतो. पत्रकारिता क्षेत्रामध्ये मातोश्री कृष्णाबाई नागोराव गजभारे यांच्या स्मरणार्थ गेल्या 23 वर्षापासून कृष्णाई पुरस्कार, पत्रकारिता पुरस्कार आम्ही देत असतो. त्याचं स्वरूप म्हणजे राज्यस्तरीय आहे, जिल्हास्तरीय आणि त्याचबरोबर एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार हा देखील त्यासोबत आम्ही देतो. त्यामध्ये मग शैक्षणिक असेल कार्य, आरोग्य असेल, सांस्कृतिक असेल, वेगवेगळ्या राजकीय, सामाजिक अशा अशा क्षेत्रामध्ये ज्यांचं काम नावलौकिक म्हणजे नावलौकिक आहे अशा व्यक्तीला आम्ही तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने पुरस्कार देत असतो.
भीम जयंती महोत्सवानिमित्ताने या पुरस्काराची परंपरा आम्ही मागच्या 23 वर्षापूर्वी सुरू केली. आतापर्यंत अनेक मान्यवरांना या पुरस्काराने गौरविण्यात आलेलं आहे. मग त्यामध्ये पत्रकार, मोठमोठ्या चॅनलचे पत्रकार आहेत, प्रिंट मीडियाचे पत्रकार आहेत आणि सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर यांचा आम्ही यथोचित गौरव केलेला आहे. आता हे संस्थेचं 23वं वर्ष आहे, तर या वर्षाचे पुरस्कार आताच आम्ही या पत्रकार परिषद जाहीर केले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार राज्याचे माजी मंत्री आणि उदगीरचे विद्यमान आमदार संजय बनसोडे यांना आम्ही यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता पुरस्कार या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तसेच कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे आमचे मित्र, ज्यांचं नांदेड एज्युकेशन सोसायटीत कार्य आहे, कामगारांसाठीची त्यांचा लढा आहे, चळवळ आहे, पत्रकारितेत आहे, असे अनंतराव नागापूरकर यांचे चिरंजीव, मोठा वारसा मिळालेले प्रदीप नागापूरकर यांचं एक काम गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही या शहरात बघतो. त्यांना यावर्षी आम्ही कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार जाहीर केलेला आहे. तसेच दुसरे आमचे पुरस्कार प्राप्त मान्यवर राम तरटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण गेल्या 4-5 वर्षापासून पत्रकारितेसोबत त्यांचं दुसरं रूपसुद्धा आपल्यासमोर येत आहे. एक ग्रामीण कथाकार म्हणून ते वेगवेगळ्या महाविद्यालय असतील, शाळा असतील किंवा अनेक संस्थेतर्फे त्यांना नांदेड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांना या ठिकाणी बोलवून त्यांचं ते ग्रामीण कथा त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यापुढे, सगळ्यापुढे त्यांना मांडण्याचं या ठिकाणी संधी मिळत आहे. त्यांच्यामधला जो सुप्त गुण होता तो या निमित्ताने 5 वर्षापूर्वी पुढे आला आपल्या सगळ्यांच्या. तर राम तरटे यांना आम्ही कृष्णाई पुरस्कार यावर्षी दिलेला आहे. आणि एक विद्यार्थी पुरस्कार जो असतो, प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार, यावेळेस शीतल संतोष गोमस्कर आंबेडकर नगरची विद्यार्थिनी आहे, अतिशय गरीब कुटुंबातील, तिला यावर्षी प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.
घडीवाले तर.
आणि हा ग्रामीणसाठी हाफिज ॲडव्होकेट आहेत, ते आता सध्या वकिली करतात. कंदा घडीवाले नाही, हाफिज घडीवाला म्हणून सगळ्यांनाच परिचित असलेलं नाव आहे, मोठा पत्रकार आहे, 30-35 वर्षापासूनची त्यांची पत्रकारिता आहे. त्यांना यावेळेस आम्ही ग्रामीणमधून त्यांना निवडलेलं आहे.